सोलापूर जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून महादेव कोगनुरे यांच्या राजकीय भूमिकेकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या होत्या. अखेर एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांनी दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी सोलापूर येथील काँग्रेस भवन येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे तसेच महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केल्याने भाजप व महायुतीला तगडा झटका बसला आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान सात मे रोजी होणार असल्याने आता राजकीय नेत्यांच्या गाठीभेटीला वेग आला आहे. अलीकडे अनेक राजकीय नेत्यांची महादेव कोगनुरे यांच्याबरोबर गाठीभेटी वाढल्या होत्या. एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे आता भाजपात प्रवेश करणार की काँग्रेसमध्ये जाणार याची उत्सुकता एम के फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांमध्ये होती. अखेर आज महादेव कोगनुरे यांनी आपली राजकीय भूमिका जाहीर केल्याने सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. कारण महादेव कोगनुरे मागच्या दहा वर्षांपासून सामाजिक कार्य पार पाडताना दिसून येत आहेत. यावरूनच महादेव कोगनुरे हे नक्कीच भाजपात प्रवेश करून आपल्या राजकीय इनिंगला सुरुवात करतील अशी भावना कोगनुरे यांच्या कार्यकर्त्यातून व्यक्त केली जात होती. आता महादेव कोगनुरे यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करून महायुतीला झटका दिला आहे. महादेव कोगनुरे यांच्या या राजकीय भूमिकेमुळे कार्यकर्त्यांना मात्र आश्चर्याचा धक्का बसला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कार्यकर्त्यांची ताणलेली उत्सुकता आता मात्र कमी झाल्याचं दिसून येत आहे. कोगनुरे यांच्या प्रवेशाने प्रणितीचा भार हलका झाला अशा भावना सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केले. तसेच कोगनुरे यांच्या अपेक्षा निश्चितच पूर्ण होतील असे प्रतिपादन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केले.